घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आणि पक्ष फोडाफोडीचं राजकारण, विविध गोष्टी आणि या भागाचा न झालेला विकास आणि या सगळ्या गोष्टीवरती मला खात्री आहे की उद्याच्या काळामध्ये माढ्याचा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराला आपल्या भागातून मताधिक्य देणं हे कर्तव्य आम्ही या पुढच्या काळामध्ये पार पाडू. जे भाजपाच्या सरकारच्या विरोधात असलेलं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये आपल्या या महाविकास आघाडीच्या काळामध्ये जी कामं झालीत, पवार साहेबांच्या बद्दल असलेली सहानुभूती, परंतु काय आहे की एका राजकारणाच्या पटलावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी आचारसंहिता लागल्यानंतर मी माझ्या पक्षाची भूमिका, मी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीची भूमिका किती सक्षमपणे त्या ठिकाणी मांडतोय आणि त्याला लोक कशी प्रतिसाद देत आहेत. व्यक्तिगत ही लढाई नसून की या पुरोगामी विचाराच्या विरुद्ध आज जे काय पक्ष फोडाफोडीचं, शेतकऱ्याच्या अडचणीचं, आरक्षणाच्या विरोधी ज्या ज्या काही देशामध्ये घडणाऱ्या असंतोष, दिल्लीतल्या शेतकऱ्यावरती होत असणारा लाठीचार्ज, आंतरवलीमध्ये होणाऱ्या लाठीचार्ज, अशा असंख्य प्रश्नाच्या विरोधात ही काही निवडणूक आता एका वेगळ्या टप्प्यावर गेली आहे. भाजप विरोधी भारतीय असा आता निवडणुकीचा कल आहे. त्यामुळे सामान्य लोक हे पिसलेले आहेत, सामान्य लोकांना यातून काही मिळालेलं नाही आणि फक्त मिळाली ती आश्वासनं, पंधरा लाख, दोन कोटी नोकऱ्या, घर, हे सगळं आता ते फसवं झालंय. त्यामुळं उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी भाजपाविरुद्ध सर्व लोक असं जे वातावरण निर्मिती झाले, त्यामुळं त्यामध्ये उमेदवार जरी परिचयाचे असतील, हा सगळ्याचा सगळ्याबरोबरच परिचय असतो, परंतु यामध्ये निवडणुकीच्या एकदा आचारसंहिता लागली की जे ते आपापल्या पक्ष पार्टीचा विचार पुढे नेतात.
आबा, मोहिते पाटील काय राष्ट्रवादी संपर्क?
नाही, माझ्या तरी काही संपर्कात नाहीत. वरिष्ठांच्या असतील तर नक्की माहिती.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.